नमस्कार, मी अमर यादव आणि तुम्ही पाहताय पुरंदरचा धुरंदर. संबंध महाराष्ट्रामध्ये आमदारकीच्या अर्थात विधानसभेच्या निवडणुकीचा बोलबाला बघायला मिळतोय. पारावरच्या गप्पा रंगल्यात आणि त्या गप्पांमध्ये विषय आहे यावर्षी आपल्या तालुक्याचा आमदार होणार कोण. याच सदराच्या माध्यमातून आपण आहोत पुरंदर तालुक्यामध्ये, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील केतकावळे या गावामध्ये आपण आहोत. बघायचं इथल्या जनतेच्या मनातला आमदार कोण आहे, त्यांच्या स्थानिक काय प्रश्न आहेत आणि त्यांच्या मनातला एकंदरीत आमदार कोण. पहिल्या प्रतिक्रियेकडे आपण जातोय. पहिली नमस्कार, सध्या आपण पाहतोय पुरंदरमध्ये राजकीय रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही स्थानिक या ठिकाणी भेटलेले आहेत केतकावळे गावामधले, त्यांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेणार आहोत. काय वाटतं यावर्षी विद्यमान आमदार संजय जगताप पुन्हा एकदा आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे आणि माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे असे तीन उमेदवार मुख्यत्वे आहेत. काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजय बापू.
विजयबापू शिवतारेच का? संभाजीराव झेंडे किंवा संजय जगताप का नको?
विकास कामं
तुमच्या गावामध्ये विजयबापूंची काय काय विकास कामं आहेत?
भरपूर आहेत, जवळजवळ एक दीड कोटीची कामं आहेत बापूंच्या काळातली.
संजय जगताप आमदार होते पाच वर्ष, त्यांच्या माध्यमातून इथे काही रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात का?
नाही.
मध्यंतरी त्यांनी आश्वासन दिलं होतं की पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ पाच वर्षामध्ये पूर्ण करतो म्हटले होते, बा बाराशे रुपये कोटी वैयक्तिक पदरचे खर्च करतो आणि पुरंदरला ते पाणी मिळवून देतो गुंजवणीचं असं म्हटले होते. खरंच या सगळ्या योजना एक पाच वर्षात होऊ शकतात का?
झालेच नाहीत, पाच वर्षात होऊ शकतात पण झालेच नाहीत. बापूजी तर आमदार म्हणजे मागच्या इलेक्शन हारले, तिथनी पुढे सगळी विकास कामं ठप्प झाली.
आता सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडक्या बहिणींचा जर महायुती सरकारकडे जर कल वाढला आणि जर विजयबापू शिवतारेंकडे हे मतदान गेलं तर नक्कीच विजयबापू शिवतारे यांचं विनिंग मतदान ते होऊ शकतं का?
हो, बरोबर आहे, होऊ शकतं.
आता लाडक्या बहिणींचा एकंदरीत आता महायुतीकडे जरी आकर्षित झाले असले तरी संभाजीराव झेंडेंकडे ते मतदान जाईल का?
नाही जाणार.
बस संभाजीराव झेंडेंकडे का जाणार नाही, त्याचं काय कारण काय?
संभाजीराव झेंडे पहिल्यांदाच इलेक्शन लढतात आणि गावाचं हे पाहिलं तर नाही जाणार, आमच्या गावातून नाही होणार मतदान. कारण मी स्वतः अजितदादांच्या मंडळीचं काम केलेलं आहे, सुनेत्रा वहिनींचं. त्यावेळेस गावातून मी दोनशे दहा मतदान दिले होतं. हां, लीड.
सध्या जर बघायला गेलं तर तिन्ही उमेदवार आपण पा बघायला गेलं तर प्रचारसभांमध्ये आपण त्यांची भाषणं ऐकत आहोत. ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस तिघांनी भाषणं केली, सभा घेतल्या, पण असं म्हणतात की टेक्निकली शब्द ज्याच्या भाषणामध्ये जास्त असतात तो माणूस कामात असं समजलं जातं. काय वाटतं तिघांच्या भाषणामध्ये टेक्निकली शब्द कोणाचे जास्त होते?
नाही, मी बापूंचंच भाषण ऐकलं आहे, मी त्या दोघांची काही भाषणं ऐकली नाहीत, दोन उमेदवारांची. बापूंचंच ऐकलं आहे आणि बापूंचा टेक्निकली खूप मोठा अभ्यास आहे.
नक्कीच आपण दिल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
नाही, त्याला नाही पाहणार.
काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजयबापू शिवतारे.
संजय जगतापांची काही काम आहेत का तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये म्हणावं असं काम झालेलं नाही आहे. मागच्या दहा वर्ष विजयबापू शिवतारे आमदार राहिले, त्यावेळेस गावामध्ये प्रचंड विकास काम आमच्या इथं करण्यात आलेली आहेत. आत्ताच्या पाच वर्षामध्ये म्हणावं असे कामं झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे आमचा संपूर्ण पाठिंबा विजयबापू शिवतारे यांना राहील. इथून मागेही होता, आतासुद्धा राहील आणि इथून पुढेही राहील.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजय सोपानराव शिवतारे.
तेच का बाबा, सगळ्यांच्या तोंडामध्ये त्यांचंच नाव काय?
कारण त्यांचा जो राजकारणामध्ये फक्त राजकारण नाही तर तालुक्याचा विकास, त्यांचं ज्या अभ्यासू भूमिका आहे, क- कामं कशी आणून कशी मंजूर करून घ्यायची. आता बापूंनी आमदार होते त्यावेळेस तर विकास खूप केलेलाच आहे, पण ज्यावेळेस आत्ता बा ह्या पाच वर्षातच बापूंनी ना कुठलं पद, ना कुठला सत्ता, ना आमदार, ना खासदार, तरी बापूंनी एवढी कामं आणलेली आहेत, ती ती कामं जेवढी बापूंनी आणली तेवढी आमदारांना जमली नाहीत.
बापून जर बघायला गेलं तर नक्कीच पाच वर्ष आमदार खासदार नव्हते. फुरसुंगी नगर परिषद घोषित करणं असेल किंवा सासवडची पाणी योजना असेल, जेजुरीची पाणी योजना असेल, हे बापूंनी मंजूर केलं. सत्ताधारी म्हणून नक्कीच संजय जगताप आमदार होते, त्यांच्या माध्यमातून अशी काही मोठी कामं झाली का?
मोठी कामं म्हणजे गावात कुठंतरी स्मशानभूमीला थोडीशी मदत, थोडे थोडके निधी, हे किरकोळ कामं झालेली आहेत. मोठा प्रकल्प ना नाही, उद्योगाचं नाही, काही अशी ठोस असा मोठा प्रकल्प एक आला नाही पाच वर्षात. आ, बापूंनी जी कामं मार्गी लावली होती ती कामं पण पूर्ण केलेली नाही आहेत. त्या स संजय जगतापांनी त्यावेळेस आमदार होताना सांगितले होते की पदरच्या खर्चातून बाराशे कोटी खर्च करून मी पाण्याचा प्रकल्प पूर्ण करेल, पण त्या तो तर बापूंनी ला लाईन मंजूर करून आणलेली ती पण बंद पाडली होती. त्याच्यामुळं आत्ता फक्त आम्ही विजय बापू शिवतारे.
आणि मध्यंतरी जर बघायला गेलं तर अनेक नेते जर बघायला गेलं तर आता राष्ट्रवादीचे खरं तर महायुतीमध्ये आले, शिव भाजप गटामध्ये आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता जर संभाजीराव झेंडे हे तुतारीकडे होते, आता इकडे घड्याळाकडे आलेत, त्यामुळे निश्चितच हा फटका संजय जगतापांना बसेल असं वाटतं का?
हो, निश्चित बसेल.
मतांचं जर डिवायडेशन झालं तर त्याचा अधिक तोटा कोणाला होईल, विजय शिवतारेंना होईल की संजय जगतापांना?
संजय जगतापांना.
त्यामुळे यावर्षीचा आमदार
विजय बापू शिवतारे.
दादा नमस्कार, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
संजय जगताप.
संजय जगतापच का, विजय शिवतारे किंवा संभाजीराव झेंडे का नको?
आत्तापर्यंत आमच्या गावात भरपूर कामं केली संजय जगताप यांनी आणि शिवतारे बापूंनी फक्त ल का लोकं बघून कामं केली.
काय वाटतं की संजय जगतापांनी काय काय कामं केली?
संजय जगतापनी वैयक्तिक पण कामं केली आणि गावाचा पण विकास केला.
तुमच्या गावामध्ये काय काय कामं केली?
आमच्या गावात मशानभूमीचं काम केलं, रोडची कामं केली, वैयक्तिक लोकांची कामं केली.
त्यामुळे यावर्षी आमदार
संजय जगताप.
काय वाटतं, कोण आमदार होईल यावर्षी?
काही कन्फर्म सांगता येत नाही.
का कन्फर्म का सांगतायत ना का असं काय आहे की बाबा
नाही ना, तसं सांगता येत दोघांचं नाही काही सांगता येत.
कामं कोणाच चांगले, संभाजीराव झेंडे की विजयबापू की संजय जगताप?
कामं तर सर्वांनीच केलेली आहेत, कामाबद्दल काही सांगायचं नाही. कामच
त्यामुळं सांगणं कठीण आहे थोडंसं.
काम सांग.
काय वाटतं काका, काय कोण होईल आमदार?
आता तिन्ही टप लेवलची कार्यकर्ते आहेत, तिघांची कामं तशी व्यवस्थित आहेत. पण आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे, आम्हाला गुंजवणीचं पाणी नाही आणि आम्हाला विमानतळ नाही. त्याच्यासाठी जो प्रयत्न करल तो यशस्वी आमदार असेल.
काय वाटतं, दो दोघांनी सुद्धा विजयबापू शिवतारेंनी सुरुवातीला ज्यावेळेस सत्तेत असताना अडीच वर्षामध्ये धरण बांधलं असं म्हणतात गुंजवणीचं, त्याच्यानंतर पाईपलाईनची काही छोटी मोठी कामं झाली. संजय सर देखील पाच वर्ष आमदार होते, त्यांच्या माध्यमातून गुंजवणीसाठी काही विशेष काम?
नाही नाही त्यांनी कामं केले, बापूंनी कामं केले, पण त्यांचं कामाचं स्वरूप आहे ना, त्यांना विरोधक बी तसे होते ना. विरोधकचे असल्यामुळं त्यांना ते पुढचं काम त्यांना पुढलं पेलवलं नाही.
संजय सरांच्या माध्यमातून काय काम?
त्यांच्या माध्यमातून झाल्याच बांधते. तिथे स्मशानभूमी एक ठोकली आहे, नंतर एक रस्त्याचं काम आहे डागडूक, नवीन नाही, जुनंच, जुन्यावरच प्लॅस्टर करायचं, त्याला कामं म्हणतात का? कामं प्रॉपर कामं झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
आता संभाजीराव झेंडे सुद्धा आहेत, काय वाटतं की त्यांचं कसं कल राहील, ते मतदानाचं कल त्यांच्याकडे जाईल का?
त्यांनी ना वारीच्या लोकांना पैसे दिलं, दहा दहा हजार रुपये सोडलं, वारीची कामं केली, पण प्रॉपर नाही काम केलं ना. ते कलेक्टर होते ठाण्याला, नंतर हिथं आल्यावर काय कामं केली? झेंडेबाजी.
आता गुंजवणीचं जर काम झालं तर इथला बाग शेतीपट्टा जास्त वाढेल, बागायत पट्टा वाढेल आणि पुरंदर विमानतळ झालं तर रोजगार मिळेल इथल्या पोरांना आणि रोजगार मिळाल्यामुळे नोकरी मिळेल, नोकरी मिळाल्यानंतर पोरांना छुकरी मिळेल.
हो ना,
पण काय वाटतं बाबा, हे कोण स हे सगळं कोण करू शकतं?
आता कसं झालंय, करणारा माणूस दादाडीचा शिवतारे बापू आहेत, ते शंभर टक्के करणार, कारण इतकं त्यांनी खेचून कामकाज नेलं आहे ना, तेवढं ते काम करणार आहे गॅरंटीने. पण ह्या टायमाला असं मला वाटतंय एकदा चान्स देऊन बघावा जनतेने पुरंदरच्या, पुढल्या टायमाला विमानतळ आणि गुंजवणी प्रश्न सुटणार.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आता बोलताय का? नक्कीच धन्यवाद. आपल्यासोबत लाडक्या बहिणीसुद्धा आहेत, काल आपण नक्कीच त्यांच्याशी बोललो आहे. काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
विजय बाप्पू शिवतारे.
का विजयबापू शिवतारेच का?
बाप्पूंची कामं बघता तर बाप्पूच आमदार होतील असं वाटतं.
पुरंदरचे जे पाण्याचे प्रश्न आहेत, गुंजवणी असेल, जाणाई शिरसाई असेल, पुरंदर उपसा असेल, हे जे पाण्याचे प्रश्न आहेत, काय वाटतं की पुरंदरला पाण्याच्या दृष्टिकोनातून कोण आमदार पाहिजे?
बाप्पूच.
संजय जगतापांचं पाण्याच्या दृष्टिकोनातून काही योगदान आहे का पुरंदरमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये?
नाही, काहीच नाही आहे.
अ, संजय जगतापांनी मध्यंतरी आश्वासन दिलं होतं की अ, सासवडमधल्या बाजारतळावर एक म, अ, त्या ठिकाणी सभा झाली होती, त्यावेळेस ते म्हणाले की संजीवनी पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून मी पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक गावात शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी मी पाणी पोहोचवणार एका वर्षाच्या आतमध्ये. तर तसं काही पाणी तुमच्या गावात आलं आहे का?
काहीच नाही आलं. आता पाच वर्ष झाले, पाच वर्षात काहीच नाही आले. आता एक वर्षात काय येणार ना?
अ, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी असेल किंवा अ, तरुणांच्या रोजगारासाठी आहेत, अ, त्यांच्या माध्यमातून असे काही नवीन प्रकल्प किंवा नवीन प्रोजेक्ट्स बघायला मिळाले का?
नाही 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 मिळाले बघायला काही.
अ, शिवतारे बापू त्यांचं तुम्ही काम बघितले दहा वर्ष, काय वाटतं की कोण कोणती कामं महत्त्वाची झाली?
बऱ्यापैकी कामं झालेलीच आहेत. म्हणजे आता गावात पण कामं झालेली आहेत. आमच्या गावात पण रोडची ह्याची कामं झाली आहेत, ते बापूंच्या ह्याच्यातच झालेले आहेत.
अ, लाडक्या बहिणींसाठी आपण पाहतो की दीड हजार रुपये सरकारनं चालू केलेत, महायुती सरकारने. अ, खरं तर अ, काही विधवा महिला अशा असतात की ज्यांना हातावरचं पोट असतं, काम केलं तरच खायला मिळेल. त्यामुळे अ, या दीड हजार रुपयांची जी मदत आहे सरकारच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून असेल, लाडक्या बहिणींसाठी ही जी मदत आहे त्याचा मतदानावरती कितपत परिणाम होईल?
बऱ्यापैकी पडेलच. म्हणजे आत्ता तर बापूंचं सरकारच आपलं लागणार आहे ह्याचं.
त्यामुळे यावर्षी आमदार
बापूच.
नक्कीच. दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आपल्या अ, सरकारनं मध्यंतरी जर बघायला गेलं तर लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, अ, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
याबद्दल माझ्या वैयक्तिक मतापेक्षा महिला भगिनींना काय वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. आज आजपर्यंत सत्तर वर्षात एकाचे ज आता लोक अपप्रचार करायला लागले, त्यांना दिसू लागले, आपला पराभव दिसू लागला, त्यामुळे ते अपप्रचार सुरू केला आहे की दीड हजारांनी काय होणार आहे, अ, ग गोरगरिबांचं काय होणार आहे. दे आत्तापर्यंत सत्तर वर्षात लोक म्हणतात आमचेच पैसे दिले, सत्तर वर्षात कुणाची दानच झाली नाही द्यायची, ती या सरकारने केलेली आहे. त्यामुळं मी या सरकारचा पूर्णपणे सपोर्ट करतो.
अ, नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद.